मित्रांनो, कालच्या एपिसोडनंतर आता टोटल 4 सदस्य नॉमिनेटेड आहेत. याच्यामध्ये एक सदस्याचं नाव त्या ठिकाणी ॲड ऑन झालेलं आहे आणि ते म्हणजे abhijeet sawant यांचं. तर मित्रांनो, आलेले आहेत opening voting trend. Opening voting ट्रेंडमध्ये कोणता सदस्य आहे 1 नंबरला आणि कोण आहे सगळ्यात शेवटी म्हणजे 4 नंबरला, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB Decoderवरती. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, आलेले आहेत ओपनिंग वोटिंग ट्रेंड आणि ओपनिंग वोटिंग ट्रेंडमध्ये कोणता सदस्य त्या ठिकाणी घराबाहेर जाऊ शकतो आणि कोणता सदस्य डेंजर झोनमध्ये आहे हे तुम्हाला सांगणारच आहे. पण त्याचप्रमाणे कोणत्या सदस्याला जास्त वोट्स मिळत आहेत हे देखील सांगतो या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सगळ्यात शेवटी म्हणजेच नंबर 4वरती आहेत nikhil damle, ज्यांना सगळ्यात कमी वोट्स मिळत आहेत आणि यांचे फॅन्स जे आहेत ते देखील यांना एवढा सपोर्ट करत नाही आहेत आणि घरामध्ये ह्यांचा गेम 0 आहे आणि म्हणूनच हे सगळ्यात शेवटी त्या ठिकाणी वोटिंग ट्रेंडमध्ये आहेत. त्याच्यानंतर नंबर 3वरती आहेत yogita chavan. मित्रांनो, योगिता चव्हाणबद्दल सांगायचं झालं तर योगिता चव्हाणला त्या ठिकाणी ह्यांचे फॅन्स थोडा होईना सपोर्ट करत आहेत, पण घरामध्ये जर आपण एकंदरीत पाहिलं तर यांना घरामध्ये आत्ता राहावंसं वाटत नाही आहे. यांना त्या ठिकाणी तिथलं वातावरण जे आहे ते यांना आवडत नाही आहे आणि म्हणून हे घराबाहेर जायचं म्हणत आहेत, परंतु वोटिंग ट्रेंडमध्ये ह्या नंबर 3वरती आहेत. त्याच्यानंतर नंबर 2वरती आहेत सुरांचा बादशाह म्हणजेच abhijeet sawant. मित्रांनो, यांना त्या ठिकाणी खूप सपोर्ट मिळत आहे. यांचं अचानकच त्या ठिकाणी नाव या नॉमिनेशन्समध्ये आलं आणि म्हणूनच प्रेक्षक कुठे ना कुठे म्हणत आहेत की अभिजीत सावंतला आम्ही वोट करू आणि त्यांना म्हणूनच एवढे वोट्स मिळत आहेत आणि ते आहेत नंबर 2वर. त्याच्यानंतर नंबर 1वरती आहेत suraj chavan. मित्रांनो, सूरज चव्हाणला या ठिकाणी सगळ्यात जास्त वोट्स मिळत आहेत आणि suraj chavan यांचं आपण मागच्या आठवड्यात देखील पाहिलं, यांना कसला भारी प्रतिसाद मिळतो हे आपण मागच्या आठवड्यात देखील पाहिलेलं आहे आणि या आठवड्यात देखील सेम तोच सपोर्ट सूरज चव्हाणला मिळत आहे. मित्रांनो, हीच ती होती वोटिंग ट्रेंड. मित्रांनो, तुम्ही कोणत्या सदस्याला वोट करत आहात कमेंटमध्ये सांगा. आणि या आठवड्यात डेंजर झोनमध्ये आहेत निखिल आणि योगिता. वेल, यांच्यापैकी कोण होणार घरातून बेघर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.